नुकताच दशरथ पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्यासमोर त्यांचं तगडं आव्हान असणार आहे.
तो विषय नाही आहे. आपण सध्या भूमिपूजनाचे कार्यक्रम चालू आहे.
मागील काही महिन्यापूर्वी सुद्धा काही रस्त्यांचे भूमिपूजन झालेले आहेत, पण अजून त्याचं काम चालू झालेलं नाही असे जनतेचे प्रश्न आहेत.
नाही, कुठले असतील?
नाही, आता तिकडचं एक चिंचघरपाडा आणि ते हायस्कूलपासून एक रस्ता होता, मागे भूमिपूजन झाला होता, ते अजून काय झालं नाही अजून.
चिंचगडमध्ये असा प्रकार झालेला.
नाही नाही नाही, ते तुम्ही बोलता ते बरोबर आहे. ते आदिवासी वस्ती आपण ते कामं मंजूर केलेले आहे, त्या ठिकाणी आदिवासी तेवढी नाही आहे म्हणून ते कामं थांबलेले आहेत. आम्ही ते मंत्रालयाच्या स्तरावर आहे. आता कॅबिनेट आहे परवा बुधवारी, आम्ही त्या मंत्र्यांना जाऊन भेटणार आहेत. ती कामं पूर्ण हे होतील. म्हणजे जेवढे पैसे 10 लाख आहेत, 10 लाखातून 5 लाख देतील. म्हणजे ते लोकसंख्येच्या आधारे तेवढे ते पैसे त्या ठिकाणी हे देतील.
गेल्या 4 वर्षामध्ये रस्त्यांचे कामं झाले नाहीत आणि आता चालू झालेले आहेत, म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने चालू झाले आहेत का असा जनतेचा एक प्रश्न आहे.
अरे नाही, असं नाही. बघा, 22 नंतर कोविडचा काळ होता. 23च्या नंतर जे आता हे आपलं नवीन सरकार बसलं, तर ह्याच्यामध्ये एवढी कामं झालेली आहेत की आत्ता या बजेटला 22 कोटी रुपये फक्त आपल्या वाडा विभाग आणि कुठून जिल्हा परिषद गटाला दिलेले आहेत. काही भिवंडी तालुक्यामध्ये म्हणजे 40-45 करोड रुपये नुसते आपल्याला या बजेटला दिलेले आहेत. हे याच्या आधी कधी पैसे ट्रॅव्हल बजेटला मला नाही वाटत कधी एवढे पैसे या ठिकाणी मिळाले असतील. आणि सर्व पैसे त्यातले 22 कोटी रुपये आपण वाडा विभागाला टाकलेले आहे.
या परिसरामध्ये पत्रकार संघाचं कार्यालय असताना सुद्धा, आपला दौरा असताना सुद्धा पत्रकारांना कुठलीही माहिती दिली गेली नाही. पत्रकारांना याची दखल सोशल मीडियाच्या माध्यमातून घ्यावी लागली.
नाही, दौरा म्हणजे कसा आता आता घाईघाईचा हा कार्यक्रम आहे. इथं 5 मिनटं, तिथं 5 मिनटं असे भूमिपूजन काय आहे, आचारसंहिता कधीही लागू शकते. आणि ही जी कामं आहेत ती आपल्याला फटाफट चालू करायची आहेत. ही भूमिपूजन केली का काही आता उद्या परवा चालू पण होतील. त्याच्यामुळे आचारसंहिता त्याचा हे नाही होणार, भंग नाही होणार. त्याच्यामुळं लवकरात लवकर कामं आटपायची आहेत. त्याच्याकरता ही भूमिपूजन आणि याच्या काही आता पुढे होतील तर पहिले प्राधान्याने सर्व पत्रकारांना आम्ही विश्वासात घेऊन पुढची कामं करू.
फोन केले सकाळी सगळ्यांना.
वाडा तालुक्यामध्ये जो प्रसिद्ध असलेला तांदूळ आहे या संदर्भात GI मानांकन सुद्धा मिळालेले आहे, परंतु तो प्रलंबित आहे. त्या संदर्भात आपण काय पाऊल उचलणार आहोत?
नाही, आता ही काय माझ्याकडे माहिती नाही आहे. माहिती असते तर मी तुम्हाला सांगितलं.
आपण घोडविंदा पुलाचा जो विषय आहे त्या संदर्भात आपण कोणती पावलं उचलणार आहोत?
हां, नाही, घोडबिंदा पाड्याचा जो ब्रिज आहे मेन, जे फार वर्षापासून प्रलंबित.
ते आता मागच्या बजेटला जर का मला माझ्याकडे आलं असतं ना, तर मागच्या बजेटमध्ये हा मंजूर झाला असता. तर बजेटला तेवढे पैसे आहेत. आता ह्या ह्या बजेटला करू, मार्चच्या बजेटला मी पैसे मंजूर करून देतो. आणि आता जो सुनील पाटील तुम्ही बोलले ना, 80 लाख, 80 ते 85 लाख रुपये आता सध्या म्हणतो प्रस्तावित आहे. तर ते जर झाले तर ठीक आहे, आपण मार्चच्या बजेट लावून पैसे मंजूर करून हा ब्रिज तयार करू.
आणखीन एक प्रश्न असा होता की आपल्याकडं आपण तुम्ही युतीचे आमदार आहेत, तर भाजप पदाधिकाऱ्यांचा असा तुमच्यावर नाराजी आहे की आम्हाला विश्वासात घेतले जात नाही दौऱ्यामध्ये.
आता भाजपवाले तर सर्व बरोबर आहे.
भाजपाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी
विचारात घेतलं जात नाही. बरं, असे जे पदाधिकारी आहेत ना,
भाजपा
काही कार्यकर्ते आहेत, काही कार्यकर्ते.
काही कार्यकर्त्यामध्ये आहे ना,
नाही, ते बघा, काही काही असतात.
वैयक्तिक ऑब्जेक्शन असणार.
आता जे बोटं आहेत पाच, ती ही सरळ सर्व सारखी असतात का?
वैयक्तिकच आहे ना नाराजी, तुम्हाला सांगितलं वैयक्तिक आहे ना ते.
ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.
आता ते बघा, वायबी आहेत, सर्वच काय आहेत ना, तर त्याच्यामध्ये जे असतील नाराज तर आम्ही त्यांना मनवायचा प्रयत्न करू. आमच्याकडून काय चुकलं? ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.